मराठवाड्यामध्ये पावसाचा कहर आणि झालेली हानी या गीतामध्ये सादर करतो. गीत स्वरचित आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आवडल्यास. मराठवाड्यात पावसाचा कहर, मराठवाड्यात पावसाचा कहर, वाहून गेलं पीक गुर घरदार. फार दुःख होतं. मराठवाड्यात पावसाचा जोर, वाहून गेलं पीक गुर घरदार. काही ठिकाणी शेती वाहून गेली, पुरामध्ये मानवाची फार हानी झाली. शेताची शेतच वाहून गेलं की आपलं शेत कुठं होतं हे सुद्धा काही शेतकऱ्याला कळालं नाही. आणि या महापुरामुळं मानवाची सुद्धा खूप हानी झाली. म्हणून काही ठिकाणी शेती गेली वाहून, काही ठिकाणी शेती वाहून गेली, पुरामध्ये मानवाची फार हानी झाली. पाहून डोळ्याला काय पाहून डोळ्याला लागे धार, वाहून गेलं पीक गुर घरदार. मराठवाड्यात पावसाचा कहर, वाहून गेलं पीक गुर घरदार. सर्वच धरण तुरुंब भरले, नदी नाले ओढे वाहू लागले. या अवकाळी पावसामुळे सर्व धरणं फुल झाले, भरले, नदी नाले ओढे खूप मोठमोठाले पूर आले, यामध्ये सुद्धा खूप हानी झाली. सर्वच धरण तुडुंब भरले, नदी नाले ओढे वाहू लागले. ओला दुष्काळ करा जाहीर, ओला दुष्काळ करा जाहीर, वाहून गेलो पीक गुर घरदार. मराठवाड्यात पावसाचा कहर, वाहून गेलं पीक गुर घरदार. जनता पावसाने त्रस्त झाली, वाईट वेळ आम्हावर आली. सर्व जनता सर्व या पावसाला खूप त्रासले, कंटाळा आलाय आणि उघाड सुद्धा देत नाही. हा अवकाळी पाऊस खूप झाला यावर्षी. म्हणून जनता पावसाने झाली, जनता पावसाने त्रस्त झाली, वाईट वेळ आम्हावर आली. सरकारला काही येऊ द्या कदर, सरकारला काही येऊ द्या कदर, वाहून गेलं पीक गुर घरदार. मराठवाड्यात पावसाचा कहर, वाहून गेलं पीक गुर घरदार. शेतकऱ्याचे कष्ट भरपूर, मोठे मोठे हे आले महापूर. शेतीची मेहनत करून, कष्ट करून, बी भरण खर्च करून, खत खर्च करून, वाटण ते शेतीसाठी मेहनत घेऊन, पण सर्व वायाला गेलं. आणि या अहंकारामध्ये शेतकरी सुद्धा खूप दुःखी आहे. शेतकऱ्याचे कष्ट भरपूर, मोठे मोठे हे आले महापूर. मुगदल गातो ठेवून धीर, मुगदल गातो ठेवून धीर, वाहून गेलं पीक गुर घरदार. मराठवाड्यात पावसाचा कहर, वाहून गेलं पीक गुर घरदार.